नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला आज मी तुम्हाला ना रुमाली डोसा बनवून दाखवणार आहे. अगदी आगळा वेगळा. मी पहिले करून बघितला आणि नंतर मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघा, कुठे स्किप करू नका. एवढा छान डोसा होतो. सोबत बटाट्याची रश्श्याची भाजी आणि चटणी बनवलेली आहे. आता तुमच्याकडे जो रवा असेल तो तुम्ही घ्यायचा आहे. माझ्याकडे हा बारीकच रवा होता तर मी बारीक रवा घेतलेला आहे एक वाटी. आपल्याला आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आहे अगदी रवा बुडेल इतकंच पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, जास्त पण पाण्याची गरज नाही आपल्याला. आता इथे बघा रवा आपण भिजत ठेवू अर्ध्या तासासाठी. आता चला त्याच्यानंतर आपल्याला आता दुसरं भांडं घ्यायचं आहे. आता दुसऱ्या भांड्यामध्ये मी इथे त्याच वाटीने आपल्याला दोन वाटी हे कुरमुरे घ्यायचे आहे. आता याला मुरमुरे पण म्हणतात आणि कुरमुरे म्हणतात. बाजारात भेटून जातात. ते व्यवस्थित साफ करून घ्यायचे पहिले आणि नंतर ते भिजत ठेवायचे. जसं आपण रवा भिजत ठेवला ना त्याच पद्धतीने अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि हे पण आपल्याला भिजत ठेवायचे. आता तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर जास्त वेळ भिजत ठेवा. आता चला त्याच्यानंतर आहे ना आपण हे पण झाकून ठेवू. आता चला इथे बघा, आता माझ्याकडे वेळ होता, मी सकाळी आंघोळ झाल्यानंतर भिजत ठेवलं, पण मी नंतर ना दुसरे कामं करून घेतले. तर मग इथे ना एक तास होऊन गेलेला आहे, रवा पण छान भिजलेला आहे, बघू शकता. आता तुम्ही पण असंच करा आणि तुमच्याकडे वेळ नसेल तरच मग अर्ध्या तासासाठी रवा भिजत ठेवा. हे बघा, खूप छान रवा भिजलेला आहे आणि हे कुरमुरे पण छान भिजलेले आहे. कुरमुऱ्यामध्ये पण जास्त पाणी नाही घालायचं, कारण का म्हणजे त्याच्यात पाणी पण राहिलं नाही पाहिजे. हे बघा, आणि ते कडक पण राहिले नाही पाहिजे. ह्या पद्धतीने पाणी घालायचं. एकदम सॉफ्ट झालेले आहे. हे बघा, आपल्या लक्षात येतं किती पाणी घालायचं ते. चला आता आपल्याला इथे बघा मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे रवा रव्याचं बॅटर आणि म्हणजे भिजवलेला रवा आणि हे भिजवलेले कुरमुरे घालून घ्यायचे आहे. आता तुमचं हे जास्त असेल ना कुरमुरे आणि रवा, तर तुम्ही दोन बॅचेसमध्ये वाटू शकता. आता माझं थोडंच होतं आणि याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धी वाटी दही. आता तुम्हाला दही घालायचं नसेल ना तर लिंबू घालू शकता तुम्ही पिळून अर्धी अशी म्हणजे अर्ध लिंबू. आता दही पण जास्त आंबट नाही घ्यायचं आणि अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर इथे बघा एवढे सॉफ्ट होण्यासाठी इथे आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे. अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. हे बघा इतकंच घालायचं आहे आपल्याला. आणि छान असं जसं आपण इडली डोशाचं बॅटर बनवतो ना डोशांचं, तसंच आपल्याला बनवून घ्यायचं आहे.
पण मग जास्त पण पाणी घालू नका, हे लक्षात ठेवा. दही एकदम पातळ असेल तर थोडं पाणी कमीच घाला, पहिले बघा. आणि या पद्धतीचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, याच्यामध्ये काहीच दुसरं घाले घालण्याची आपल्याला आवश्यकता नाही. आता चवीनुसार आपण मीठ घालून घेऊ आणि आता मिक्स करून घेऊ. आणि पाच मिनटं आपण असंच ठेवू, म्हणजे मी मीठ आहे ना छान असं सगळ्या बॅटरला लागतं व्यवस्थित, असं ते भिजल्या जातं किंवा चव पण छान लागते. आता याला अजिबात काहीच दुसरं घालायची गरज नाही आणि तेलाची पण गरज पडत नाही. तेल आपण याच्यामध्ये अगदी थोडं घातलेलं आहे. तेलामुळे ना आपला डोसा इतका सॉफ्ट होतो ना, तुम्ही नक्की एकदा करून बघा. चला आता इथे आपण आहे ना लगेच डोसे करायला घेऊ. आता इथे बघा तवा घेतलेला आहे आणि इथे मी अजिबात तेलाचा वापर केलेला नाहीये. आता तव्यावरती आपण बॅटर घालून घेऊ आणि या पद्धतीने छान असा डोसा बनवून घेऊ. एवढा पातळ होतो आणि एवढा सॉफ्ट होतो, उचलायला सुद्धा तो मुश्किल होतो, इतका सॉफ्ट होतो हा डोसा. चला आता इथे बघा अर्ध्या मिनिटापेक्षा आपल्याला कमी वेळ द्यायचा. हे बघा कडा पण सुटलेले आहे. हे बघा आता तुम्ही बघू शकता उलटणीमध्ये उचलायला असता तो किती थोडासा हे आहे, म्हणजे सॉफ्ट आहे. चला आपण आता उलटा करून घेऊ. हे बघा, आणि दुसरी साईड आहे ना आपल्याला अगदी दोन तीन सेकंद फक्त भाजून घ्यायची. हे बघा, चला प्लेटमध्ये काढून घेते. बघू शकता तुम्ही काढते वेळेसच कसा तो झालेला आहे, एवढा सॉफ्ट होतो, त्याच्यामुळे याला आपण रुमाली डोसा असं नाव दिलेलं आहे. बघू शकता तुम्हाला. हे बघा उचलून दाखवते मी डोसा कसा झालेला आहे. आपण घावणे करतो ना त्याच्यापेक्षा इतके छान असे हे रुमाली डोसे तयार होतात आणि इतके पातळ होतात ना, समजणार पण नाही तुम्ही का या मुरमुऱ्यापासून रव्यापासून हा डोसा केलेला आहे म्हणून. हे बघा सगळे डोसे या पद्धतीने मी करून घेते. फक्त एक किंवा एक असे ठेवू नका, थोडेसे वेगवेगळे ठेवा, कारण का एकमेकाला ते असे चिपकून बसतील किंवा चिटकून बसतील म्हणून. चला इथे बघा सगळे डोसे मी करून घेतले. सोबत मुलांना रश्श्याची बटाट्याची भाजी खायची होती, रश्श्याची भाजी बनवली बटाट्याची ग्रेव्हीची, आणि सोबत मी छान अशी चटणी पण बनवलेली आहे. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद.